नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कैरींपासून तोंडी लावण्यासाठी 4 प्रकार. अगदी तोंडाला चव येण्यासारखी मी कैरी आता बाजारात भरपूर कैऱ्या भेटायला लागलेल्या आहे आणि त्यासाठी मी दाखवणार आहे 4 प्रकार तोंडी लावण्यासाठी खास एकदम. तर कुठले 4 प्रकार असतील तोंडी लावण्यासाठी पाहूया बरं. कैरीचे प्रकार दाखवणार आहे मात्र. तर मी एक कैरी घेतलेली आहे आणि हिला मी सोलून घेणार आहे बघा, अशी त्याची साल काढून घेणार आहे. अशी मस्त कापून घेतलेली आहे. म्हणजे एक कैरी आंबटच कैरी आहे ती, जास्त गोड पण नाही किंवा अशी खोबऱ्यासारखी पण नाही आहे, तर आंबटवालीच आहे. तर तिची मी साल काढून घेते पहा आता. अशा पद्धतीने ती साल काढून घेतल्यामुळं, साल असल्यामुळं कसं तुरटपणाचा त्याचा असतो ना, म्हणून साल नाही ठेवायची कधी पण. कुठलाही पदार्थ करताना कैरीचा ना साल काढूनच टाकायची. तर इथे जे झालेलं आहे आपलं, मी आता ह्याचं अशा चकल्या पाडून घेते. मैत्रिणींनो, मी आता करणार आहे ह्याचा मेथांबा. तर मेथांबा दाखवणार आहे. पहिली रेसिपी आपली आहे मेथांबा. तर मेथांबासाठी लागणाऱ्या अशा चकल्या पाडायच्या, लांबड्या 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 पातळ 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 चकल्या पाडायच्या. तर मी दाखवते तेवढ्यात प्रत्येक गोष्ट तुम्हाला 4 गोष्टी आहेत ना, म्हणजे आहेत ना त्या सर्व जिन्नस दाखवणार आहे ना तुम्हाला. त्या प्रत्येक म्हणजे जास्त नाही, थोड्या थोड्या दाखवणार आहे का की एवढे दाखवायचे आपल्याला. अशा पातळ छान कापून घ्यायच्या आणि ह्या मी भरून घेते आता. आणि आपण हे पहा इथे झालेले आहेत हे भरून. आता इथे मी साजूक तूप टाकते एक चमचाभर. साजूक तूप झालेलं घट्ट ना, त्यामुळे अशाच सुरीने काप काढून केलेले. तर साजूक तूप आहे हे. साजूक तुपात आपल्याला कैरी भाजून घ्यायची पहिली गोष्ट. हे मेथांब्यासाठी लागणारे साहित्य, इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलली का जिरं पण टाकून द्यायचं. आणि मेन इन्ग्रेडियंट त्याची मेथी आहे. तर मेथीचे 20-25 दाणे टाकलेले आहेत मी. आणि मग मेथी टाकल्यानंतर आपण ही कैरी द्यायची सोडून त्याच्यात. कैरी टाकली का आपल्याला थोडंसं तुपात छान अशी, तुपात छान होती, सुगंध छान येतो, म्हणून तुपातच भाजायची तिला. हे बघा, लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे, हळद अर्धा चमचा टाकलेला आहे आणि गूळ टाकलेला आहे 1 वाटीभर. छान असं मिक्स करायचं.
या पद्धतीने मिक्स केल्यानंतर ना एक थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकायचे आपल्याला शिजण्यासाठी, का की मेथांबा शिजला पाहिजे चांगला, मग त्याचा अरक उतरला ना तर छान होतं. अगदी 2-3 मिनटं मी ठेवणार आहे, 2-3 मिनटांनी तुम्हाला दाखवते. स्लो गॅस केलेला आहे, फास्ट नाही जास्त. थोडे चवीनुसार मीठ टाकते, थोडं मीठ टाकायचंच त्याच्यात, गोडाचा पदार्थ आहे ना तरी पण मीठ टाकायचंच. छान मिक्स करून घ्यायचं. हे पहा, तर हे बऱ्यापैकी शिजलेली आहे कैरी आपली. आता मी ही कैरी गॅस बंद करते, काढून घेणार आहे कैरी. हे बघा, छान असा त्याचा अरक उतरलेला आहे आणि रंगही छान आलेला आहे. ते इथे बघा, ते मी बाजूला ठेवते. आता झालेलं आहे आपल्या ते मेथांबा तर तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला कोशिंबीर करणार आहे मी. तर आता इथे पण तशीच कैरी सोलून घ्यायची त्याच पद्धतीने. हे पहा, सोललेली आहे. आता तीच कैरी आहे, त्या कैरीची मी बऱ्याच वस्तू करणार आहे जिन्नस, जे आपल्याला बरेच पदार्थ होतील त्या कैरीमध्ये. हिला पण आणखीन थोडं हवे आपल्याला, म्हणून आणखीन मी थोडीशी घेतलेली आहे. आता हे जण तुकडे करायचे बारीक बारीक, नाही तर किसून घेते. आता किसूनच घेते, तुकडे नाही करत, का की वेळ जास्त खात चाललेला आहे आपल्याला, जास्त वेळ पण नाही झाला पाहिजे आणि लवकर पण झालं पाहिजे, म्हणून किसून घेते मी आता. हे झालेलं आहे किसून आता आपलं. ह्या सर्वच जिन्नस आपण बनवणार आहे ना, खूप टेस्टी लागतात आणि तोंडाला चव आणणारे पदार्थ आहेत जे आहेत ते बनवते ते. तर तुम्ही कधीही बनवा, कुठल्याही पद्धतीने बनवा, खूप छान लागतं ते. तर कांदा मी एक कापला होता, त्याला जरा चुरून घेते, बारीक कापलेला कांदा. कोशिंबीर करायची ना, मग त्याला कांदा हवीच आपल्याला, म्हणून ही कैरी कापलेली आहे ना किसलेली, ती टाकली तिच्यात. आणि मेन गोष्ट मला 4 रंगाचं करायचे.
चार रंग आले पाहिजे त्या पदार्थांना. तर चार आहेत ना वस्तू आपल्या मी पदार्थ दाखवणार आहे, तर त्याच्यामुळं प्रत्येक आपल्या रेसिपीला वेगळा रंग आला पाहिजे, म्हणून मी चार रंगाचं दाखवणार आहे. तर पाहता इथे सर्व लसूण पण थोडासा किसला मी. इकडं तडका द्यायचा आहे, तेल टाकलेलं आहे. त्याच्यात मोहरी टाकायची, जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या 2-3 आणि ह्याला कोथिंबीर टाकून थोडीशी मिक्स करायची. ही झाली कोशिंबीर. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं. ह्या कोशिंबिरीला मीठ तुम्ही जेवता वेळेस टाकलं तरी चालेल ना, आधी नाही टाकायचं की पाणी सुटन लगेच. कांदा टाकलेला आहे ना म्हणून पाणी सुटन. आता इथे बघा दुसरी लगेच त्याच कैरीचा दुसरा उपयोग मी करून दाखवते आणखी. इथे बनवायचे आपल्याला कैरीचा ठेचा. तर ही सर्व कैरीचे तुकडे मी काढून घेणार आहे. कैरी टाकली मिक्सरमध्ये. मिरच्या आहेत 10-12 मिरच्या घातलेल्या आहेत मी, त्या मिरच्या टाकल्या मिक्सरमध्ये. लसूण टाकला, जराशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ पण आत्ताच टाकून द्यायचं आणि जाडसर वाटून घ्यायचं मिक्सरला. असं जाडसर आहे बघा ह्या पद्धतीनेच. तर हा बनलेला आहे ठेचा आपल्याला. तर मी एक वाटीमध्ये काढून घेते. सर्व पुसून व्यवस्थित काढून घ्यायचं वाटीत. मीठ पण पहिले टाकलं होतं आपण, त्याच्यामुळे मीठ टाकायचं नाही आता. आणि हा मी आता परत ह्याला तडका देते. जिरं टाकलेलं आहे आणि जिऱ्याचा तडका दिलेला आहे ह्याला, दुसरं काही नाही. मस्त खमंगपणा सुटलेला आहे तडक्यामुळं. आता ह्याला बाजूला ठेवते. आता इथे बघा पिवळा रंग तयार करायचा आपल्याला. तर माझ्याकडे जराशी पिवळी कलरची कैरी होती. नसली पिवळी कलरची कैरी तर तुम्ही हळद टाकली तरी चालते, पिवळा रंग येतो. ह्याची पण साल संपूर्ण काढून घ्यायची.
साली ठेवायच्याच नाही कुठल्याही कैरीला. तर ही झालेली आहे माझी सालबील काढून सगळी. इथं थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि ह्या पदार्थ आहेत ना मैत्रिणींनो, हे तुमचे मेथांबा तर वर्षभर टिकतो, काही होत नाही त्याला. आणि मी दाखवली कोशिंबीर दुसरी. कोशिंबीर 1-2 तास जास्तीत जास्त टिकते. इथे हिंगाचा तडका द्यायचा ह्याला आणि मोहरी टाकून जिरं टाकून छान तडका द्यायचा. हे आपलं झालेले आहे ही पण पदार्थ. तोंडाला मीठ मिरची घातलेली, तोंडाला चव आलेला पदार्थ हा. हिंगाची फोडणी देऊन मस्त बनतो आहे, एकदम टेस्ट लागते याला. मीठ टाकलं, हा पदार्थ वेगळा झाला. तर आता हा पदार्थ पण आपण 1-2 दिवस ठेवू शकतो, आता दाखवलेला तो. आणि मेथांबा तर वर्षभर टिकतो, 8 दिवस किंवा 10 दिवस म्हटलं तरी ठेचा टिकतो आपला. फक्त कांदा आणि कोथिंबीर कोशिंबीर आहे ना, ती टिकत नाही जास्त. बनवायची लगेच खायला घ्यायची, अशा पद्धतीने केली तरी चालतं. रंग पहा किती सुंदर आलेले आहे मैत्रिणींनो. हे तोंडी लावण्यासाठी कैरीचे 4 प्रकार दाखवले. तुम्ही आवडले असले तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कशा पद्धतीने बनवलेले आहे मी आणि कसं वाटलं तुम्हाला, तुम्हाला आवडलं का? मला तर भरपूर आवडला. मला ह्याच्यातल्या सर्वच गोष्ट मेथांबा आणि ठेचा इतका आवडला ना, विचारू नका. तोंडाला पाणी आणतो तो ठेचा, एवढा चविष्ट लागतो, मस्त एकदम. आणि हे दोन्ही पण छान आहेत, हे दुसरे पण आहेत, ते दोन्ही पण मस्तच आहेत. तर कशी वाटली माझी ही पद्धत दाखवण्याची नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. तर चला नवीन काहीतरी वेगळं घेऊन येते हटकं. चला बाय.